मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. काल मुंबई उच्च न्यायालयात आंदोलन थांबवण्यासाठी सुनावणी घेण्यात आली. या सुनावणी दरम्यान न्यायालयाने मराठा आंदोलकांना चांगलेच खडसावले. आज 4 वाजेपर्यंत मुंबईतील रस्ते खाली करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. याच पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे पाटील यांना उपोषणाला परवानगी नाकारत आज आझाद मैदान खाली करण्याची नोटीस बजावली आहे. आंदोलन करण्यासाठी न्यायालय आणि पोलिसांनी दिलेल्या अटीशर्तीचे उल्लंघन झाल्याने जरांगे पाटील यांनी मागितलेली आंदोलनाची परवानगी नाकारत आझाद मैदान लवकरात लवकर खाली करण्याच्या सूचना पोलिसांनी जरांगे आणि त्यांच्या कोर कमिटीला दिल्या आहेत. पोलिसांनी नोटीस बजावल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा कुणबी GR घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नसल्याचा इशारा दिला आहे. न्यायालयाचे आदेश येताच रस्त्यावरील वाहने हटवल्याचे जरांगे यांनी सांगितले. शनिवार रविवारी मराठे जर मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान होईल, ही वेळ मराठ्यांवर येऊ देऊ नका, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जरांगे यांनी दिला आहे. दरम्यान आज पुन्हा दुपारी 3 वाजता न्यायालयात आंदोलनाबाबत सुनावणी होणार असून न्यायालय काय निर्णय देते याकडे मराठा आंदोलकांचे लक्ष लागले आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.